श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या देवी स्वरूप भक्तिमती माता भगिनींनो, आपण दत्तप्रभूंना आपला सखा आपला मानून आपण दत्तप्रभूची नित्य सेवा करा. तोच आपला कर्ता आहे, तोच आपला माता पिता आहे, तोच रक्षण करता आहे, सर्व काही तोच आहे. दत्तप्रभूंना असं समजून त्याचं पूजन करा, त्याची सेवा करा की हे प्रभू, सर्व काही तूच आहेस, हे जीवन हे सर्व तुझ्यावर अर्पण आहे, असं म्हणून दत्तप्रभूची कुण्याही पुरुषांनी, माता भगिनींनी नित्य सेवा करावी. नित्य सेवा अशी असते की सकाळी स्नान संध्या आटोपल्यानंतर दत्तप्रभूचं पूजन करा आणि दररोज दत्तप्रभूंना नित्य सफेद फुल अवश्य वाहत जा. एक श्रद्धापूर्वक हे पूजन करा. नंतर दत्तप्रभूंची त्रिगुणात्मक त्रिमूर्ती ही जी आरती आहे, ही आरती तुम्ही नित्य म्हणा. आणि नंतर श्री गुरु चरित्रामृत जे आहे ते नित्य तुम्ही त्याचा एक वेळेस पठण करा. आणि नंतर मग दत्त धावापद आपण म्हणा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सर्व काही म्हणून दाखवलेलं आहे. दत्त धावापद म्हटल्यानंतर तुम्ही त्याचं एक प्रभावी आणि मुख्य स्तोत्र आहे, जगदोत्पत्ती करते च स्थिती संहार हेतवे भवपाश विमुक्ताय दत्तात्रेय नमस्तुते. ह्या प्रभावी आणि मुख्य स्तोत्राचा तुम्ही पाठ करा. त्याच्यानंतर वज्रकवच दत्तप्रभूचं शक्तिशाली या वज्रकवचाचा पाठ करा. नंतर माला मंत्र म्हणा आणि माला मंत्रानंतर एक माला अवश्य तुम्ही बीजाक्षर मंत्राचा ओम द्राम दत्त हा बीजाक्षर मंत्राचा तुम्ही जाप अवश्य करा. ही झाली दररोजची नित्य सेवा दत्तप्रभूची. ही नित्य सेवा तुम्ही श्रद्धेनं त्याला आपलंसं मानून सर्व काही त्याच्यावर अर्पण करा, समर्पित व्हा. हे प्रभू, सर्व काही तूच आहेस. मग तो आपल्या सर्व कार्यामध्ये, सुखदुःखामध्ये, अडचणीमध्ये सर्व काही तो मदत करत राहील. कारण आपण त्याचा सखा बनतो, आपण त्याचा मित्र बनतो. त्यांच्यावर प्रेम करा, प्रेमभक्ती करा दत्तप्रभूवर. भयानं कधीही त्याच्यावर भक्ती करू नका, प्रेमाने करा. सर्व वेळेस तुम्हाला तो मदत करत जाईल आणि तुमचेही जीवन मनी आनंद प्राप्त राहील, मनी शांतता प्राप्त राहील, संसार सुखमय होईल. म्हणून ही नित्य सेवा दत्तप्रभूची सर्व माता भगिनींनी, पुरुषांनी अवश्य करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.